Good evening. आणि मी तयार झाले आहे सानिकाच्या लग्नाला जाण्यासाठी. हे बघा, मी पिंक कलरची साडी घातली. तेजसच्या लग्नाची ही साडी जाऊबाईंनी घेतली नवीन साडी, पण आता नवीन साडी घालायची नाही मला, भाऊचं वर्ष श्राद्ध होईपर्यंत. त्याच्यामुळे मी तेजसच्या लग्नाची साडी घातली आणि साधं सावरलं, खूप काही मेकअप केला नाही. तर आता घरचं लग्न आहे, तर आता मी लवकर चालली. आता मी चालली लॉन्सवर, तर तुम्हाला सर्व शूट दाखवते. तरी मी ते लॉन्सजवळ पोचले. हे बघा, लॉन्सच्या बाहेर छान बॅनर लावला आहे सानिका नवरी नवरदेवचा.
या या.
तेजसनी मला आणि पाचोरे साहेबांना आणि गिरिजाला आम्हाला लॉन्सच्या तिथे सोडून दिलं. तर सिन्नरलाच घोटे हवेला, म्हणजे भटवाडीच्या जवळच हा लॉन्स, बंधन लॉन्स, तिथे आम्ही पोहोचलो. इथे लग्न आहे सानिकाचं तिथे.
आले ना.
ते गणपती बाप्पाची छान मूर्ती ठेवलेली आहे आणि अजून कोणीच आलेलं नव्हतं, आम्ही लवकर गेलो होतो. आम्ही बाप्पांचं दर्शन केलं आणि कार्य निर्विघ्नपणे पार पडावं याच्यासाठी बाप्पांना प्रार्थना केली.
चला, ते गाडी फर्निचरवाले का चला.
तर इथे हे बघा, डेकोरेशनचं काम चालू आहे अजून. तर इथं स्टेजचं डेकोरेशनचं काम चालू आहे. हे बघा, नवरीचे चुलते, नवरीचे मामा विजय भाऊ काम करताय. तर इथे सामानाची मांडामांड चालू आहे. हे बघा. तर इथे सामान लावायचं काम चाललंय सानिकाचं. हे बघा, कपाट लावताय, इकडे ड्रेसिंग टेबल लावलाय. मी काय घेतलं अजून तुम्हाला दाखवलं नाही, दाखवते माझी वस्तू पण. तर इथे स्वयंपाकाचं काम चालू आहे. हे बघा, मसाले भात करून झालाय मस्तपैकी. इकडे वाढण्याची वगैरे तयारी हे बघा करून ठेवली सगळी. मोठ्या वस्तू माणसाने लावून दिल्या सर्व आणि छोटे छोटे भांडे मी लावते. जे भांडे मी माझ्या ब्लॉगमध्ये घेतले होते, तुम्ही जर तो ब्लॉग बघितला असेल तर तुम्हाला माहिती असेल. तर ते छोटे भांडे मी रॅकला मांडते. अजून कोणीच बायका आलं नव्हतं, सगळ्यांचे मेकअप चालले होते आणि मग मी पटकन आवरलं आणि पटकन गेली. नंतर नवरीची मावशी पण आली मला मदत करायला, भांडे लावू लागते ती पण मला. आणि इकडं ऑर्केस्ट्रावर गाण्यांचा कार्यक्रम आता सुरूच होतो थोड्याच वेळात.
वरती करा, वरती. खाली करा. मोबाईल असतील बघा ना थोडा असा. बाजूला थोडं 2 मिनिटं. हा, बरोबर. ठीक आहे ना, ठीक आहे.
Hello, hello.
आम्ही भांडे लावत होतो तो पाचोरे साहेब पण आम्हाला मदत करताय. हे बघा, आमचे बऱ्यापैकी भांडे लावून झाले. एकीकडे आमचं भांडे लावणं चालू होतं, डेकोरेशनवाल्यांचं डेकोरेशन चालू होतं. तिकडं स्टेजवर गणपतीच्या गाण्यापासून आता गाण्यांना सुरुवात झाली. म्युझिकवाले बसले, ते म्युझिक वाजवत आहे आणि छान गाणे सुरू झाले. तर नवरी नवरदेवाचा स्टेज छान सजवून झाला आहे आणि इकडं स्क्रीनवर नवरी नवरदेवाचे फोटो दिसत आहे. हे कालचे हळदीचे फोटो. हे बघा, हे काल फोटो काढले सानिकाने आणि अजयने नवरी नवरदेवाने, तर ते पण स्क्रीनवर दाखवले.
मी आली लवकर, त्याच्यामुळे बघा तुम्हाला सगळं दाखवता येते मला पहिल्यापासून चालू आहे. म्हणजे कुठे काय चालू आहे, कुठे काय चालू आहे, सगळं मला तुम्हाला दाखवता येते. तर मी लवकर आल्याचा फायदा हा झाला का मला सगळं व्यवस्थित शूट घेता आलं आणि सगळं तुम्हाला दाखवता आलं, कुठे काय चालू आहे, कुठे काय चालू आहे.
विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीच मूर्ती विठ्ठलाची.
तर आता माझे भांडे लावून झाले सर्व. तुम्हाला दाखवते मी कसे भांडे लावले ते. सानिकाचा संसार तुम्हाला दाखवते मी. याच्यामध्ये फ्रीज आहे, इकडे वॉशिंग मशीन, इकडे हे बघा एक घाटाचं पातेलं, हे बघा इकडे पंचपात्रे, भांडे, डब्बे, इथं छान डब्बे लावलेले आहेत. इकडे हे पातेले बघा,
पांडुरंगा अभंगाला जोड,
गॅस, कुकर, बादली आणि बरंच काही सामान आहे.
अभंगाला जोड टाळ चिपळ्यांची, माऊलीच मूर्ती विठ्ठलाची.
हे बघा, हे सानिकाचं रुखवताचं सामान आहे.
विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीच मूर्ती विठ्ठलाची.
कशाची जसे अन्नचीता दया मागतो रे, तुझी मी अनंता प्रभू तू दयालू. तुझ्या पावलांशी
हे सानिकाचे प्री वेडिंगचे फोटो आहे.
तुझ्या पावलांशी
ते स्क्रीनवर दाखवत आहे सध्या.
निघेशील पारा मिळे प्रेमधारा.
आता बऱ्यापैकी गर्दी झालेली आहे आणि माझ्याकडे आहेर टिपायचं काम आलं, तर आता मी आहेर टिपते.
अशा
बघा, तर आम्ही सानिकाला काय कन्यादान घेतले हे बघा. सौ शुभांगी व श्री तुकाराम लक्ष्मण पाचोरे यांच्याकडून सानिका हीच कन्यादान.
सादर होत आहे.
सानिकाला आम्ही हे बघा हा सोफा घेतला आहे.
किशोर कुमार यांनी गायलेलं भोले भोले हे गीत आम्ही आपल्यासमोर सादर
हे बघा. त्याच्यावर रुखवत ठेवलंय. तर हा सोफा आम्ही सानिकाला कन्यादान घेतला. कसा वाटला तुमचा सोफा? कमेंट करून नक्की सांगा.
ओ भोले फिर जगा दे मेरे यार. फिर तेरा गोरी जो रूठ जाए, शंकर तेरे माथे का चंदा जो टूट जाए, डम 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 रोना बाजे, बम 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 रोना नाचे, डम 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 रोना बाजे, बम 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 रोना नाचे, या करना माले.
ते बघा, ह्या आमच्या नणंदबाई म्हणजे सानूच्या आत्या आहे, त्या पण लग्नाला आल्या आहे. स्वागत तुमचं. तर हे बघा, लग्नाला डॉक्टर गारे, सिन्नरचे प्रसिद्ध डॉक्टर आहे हे आणि यांचे आमचे आमचे लहानपणापासून संबंध आहे, तर ते पण लग्नाला आले. स्वागत तुमचं.
यानंतर मुख्य मंडप है सारा जग बाराती, सारा जग बाराती, सारा.
लगन मंडप है सारा जग बाराती मन के
ही आमच्या ननंदबाई आहे, डॉक्टर आहे, ह्या डॉक्टर सुजाता विधाते. तर ह्या पण लग्नाला आलाय.
लिख लिया नाम इस पे तेरा.
इथे नवरी नवरदेवाला येण्यासाठी छान डेकोरेशन केलेलं आहे.
जिस दिन सपनों में देखा करता हूँ, टूट न जाए सपने.
इथे आमच्या मावस ननंदबाईंनी स्टेजवर आमच्या पाची जावांच्या ओट्या भरल्या.
इस गीत के बाद हम पेश करते हैं.
आता ते आमच्या ओट्या भरताय. तर वरमाई जरा बिझी होती, त्याच्यामुळे त्यांना वेळ लागला यायला. त्या पण ह्या वरमाई पण आलेली आहे.
यानंतर माडीवाडी यांची पुन्हा एक फरमाईश, मराठी गीत त्यांना आवडतात, त्यांच्यासाठी एक झुंज या चित्रपटातील निसर्ग राजा ऐक सांगतो गीत ऋषाली आणि मी रवी आपल्यासमोर सादर करीत आहे. निसर्ग राजा ऐक सांगतो. निसर्ग राजा ऐक सांगतो. निसर्ग राजा ऐक सांगतो.
Thank you. आमच्या शेजाऱ्यांशी बोलायला आली, नवरीची आई पण बोलायला आलेली आहे.
आता माझे सर्व शेजारी लग्नाला आले होते आणि लग्नाची सगळी तयारी झाली आहे. स्टेज सज्ज झालं आहे, ऑर्केस्ट्राचे छान छान गाणे चालू आहे. तर आता उरलेला भाग तुम्हाला पार्ट नंबर 2मध्ये बघायला मिळेल. तोपर्यंत बाय बाय.
तरी बघा, इकडं मुलीचे सगळे चुलते वगैरे येणाऱ्या पाहुण्यांच्या स्वागतासाठी उभे आहे. तर इकडे मुलीचे आहे, हे बघा, मध्ये बाप्पा आहे आणि इकडे मुलाचे सगळे आहे, भाऊबंद वगैरे.